कजगाव तालुका भडगाव येथून चाळीसगाव इथं कजगाव परिसरातील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी चाळीसगाव इथं जात असताना मात्र एस टी महामंडळाचे चालक व कंत्राटदारांकडून शालेय मुलांना बजावून सांगण्यात येते की पास चालणार नाही, गाडीत बसू नका. वारंवार विद्यार्थ्यांना वाहक आणि कंडक्टरकडून सांगण्यात येते. तसेच वयोवृद्ध लोकांना देखील दमदाटी करत असतात. असं प्रकार कजगाव बस स्टँड इथं वारंवार घडत असल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. एस टी बस ही प्रवासी उतरवण्यासाठी कजगाव बस स्टँडच्या मध्यभागी थांबत असल्यानं इथं नेहमी ट्रॅफिक जाम झालेली असते. मागून येणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होत असतो. इमर्जन्सी रुग्णवाहिकांना देखील जाण्यासाठी जागा राहत नाही. असे अनेक प्रकार कजगाव बस स्टँड इथं सतत होत असतात. एस टी महामंडळाच्या वाहक व चालकांकडून शालेय विद्यार्थ्यांना दिलेली वागणूक आश्चर्यकारक आहे. बस चालक व कंडक्टर यांचा मनमानी कारभार वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन थांबवण्यात यावा अशी मागणी शालेय विद्यार्थ्यांकडून व कजगाव परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.